अ, आता आठ महिन्यापासून आम्ही आठ महिन्यापासून आम्ही वाट बघत होतो का बांगलादेश सरकार आपला अ, भारतातला कांदा आयात करेल, पण त्यांचे मागचे अनुभव बघता त्यांनी अ, स्वतःच्या शेतकऱ्याला सक्षम बनवायचं ठरवलेलं आहे आणि आठ महिन्यापासून ते आपला माल घेत नाही आहे. आज त्यांना गरज पडली असल्यामुळे त्यांनी पन्नास गाडी रोजी, पन्नास ट्रक रोजी असं घेण्याचं ठरवलं आहे. ती खूपच अ, अल्प मागणी आहे त्यांची, त्यामुळे काही विशेष फरक पडत नाही आहे. एक दीडशे रुपयाची तेजी मार्केटमध्ये दिसून येत आहे आणि दहा टक्के शेतकऱ्यांकडं ते पण एक दोन एक दोन नग शिल्लक आहे, एक दोन ट्रॅक्टर चाळीस पन्नास क्विंटल शिल्लक आहे, तेवढा तेवढा त्यांना फायदा होणार आहे आणि बाकी नव्वद टक्के शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होणार नाही असं दिसतंय.
कांदा विकाय विक्री चांगला होता, काय फायदा झाला का नाही?
कांदा एकरीस आणला आम्ही मागच्या आठवड्यामध्ये आणत होतो, तर ते विकायचे आठशे नऊशे रुपये विकायचे. आज पण शे दीडशे रुपयाचा फरक पडलेला आहे आणि निर्यात खुली होऊन बी काही फायदा नाही पाहिजे तेवढा. आणि माल विकून गेला आहे पहिला, आता दोन पाच टक्के माल आहे शिल्लक, त्याचा काही फायदा काही विशेष काही नाही. याच्या मागं जे कांदा विकून गेलाय त्याला अनुदान भेटलं तर खूप योग्य राहील. याच्या व्यतिरिक्त फायदा काहीच नाही शेतकऱ्यांना आता निर्यात खुली करून.